आपल्याला <clears throat> दुसऱ्या वर्गासाठी बेरीज शिकायची आहे. बेरीज याचा अर्थ मिळवणे. बेरीज याचा अर्थ मिळवणे, एकत्र आणणे, जमा करणे. आलं लक्षात? एक करणे, बेरीज. समजा एक उदाहरण घेऊ आपण. हा प्रथमेश आहे. हा कोण आहे? प्रथमेश आहे. आणि हा रुद्र आहे. ओके, याला आपण काय म्हणूया? रुद्र म्हणू. रुद्रनं काय केलं? दुकानामध्ये गेला रुद्र, त्यानं काय केलं? चार चॉकलेट आणल्या. किती चॉकलेट आणल्या? प्रथमेश पण दुकानात गेला, त्यानं तीन चॉकलेट आणल्या. त्यानं काय किती चॉकलेट आणल्या? दोघं खिशामध्ये टाकून चॉकलेट आले, वर्गामध्ये येऊन बसले. खिशामध्ये हात टाकून चॉकलेट काढतोच त्याचा आवाज आला रॅपरचा. आणि गुरुजी म्हणले, काय आणलं तुम्ही? ते म्हणले, चॉकलेट आणली. आणा, जमा करा, वर्गात नाही खायची. मग प्रथमेशनं गुरुजीकडे काय केलं? हे गुरुजी, हे गुरुजी, गुरुजीकडे काय केलं प्रथमेशनं? त्याच्या जवळच्या तीन चॉकलेट देऊन टाकल्या. तीन चॉकलेट गुरुजींना देऊन टाकल्या. नंतर रुद्र म्हणला, सर माझ्याकडे पण आहेत, तुझ्या पण देऊन टाक. रुद्रनं पण त्याच्या चार चॉकलेट गुरुजींना देऊन टाकल्या. आता गुरुजीला प्रश्न पडला की या चॉकलेट किती आहेत? मग त्यांनी काय केलं? <coughs> तीन चॉकलेटचे तीन बोट हातात धरले, चार चॉकलेटचे चार बोट हातामध्ये धरले आणि सगळे बोट असे एकत्र आणले. याची बेरीज केली. एकत्र आणणे, एकत्र आणणे म्हणजे बेरीज करणे. एकत्र आणणे म्हणजे काय करणे? बेरीज करणे. मग 1, 2, 3, 4, 5, 6, 7. बोट जरी जवळ आणले नसते तरी चॉकलेट तीन जवळ आणल्या, दुसऱ्या चार चॉकलेट जवळ आणल्या, त्यांना एकत्र आणलं आणि त्यांना मोजलं. मग एकत्र आणून मोजणे, एकत्र करणे, याला काय म्हणायचं? बेरीज म्हणायचं. याला काय म्हणायचं? बेरीज. मग काय केलं? ऐका ऐका, आता काय करायचं? हे तीन रेषा 1, 2, 3, चार रेषा 1, 2, 3, 4 असे करू शकता तुम्ही. मग मोजायचं 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 3 आणि 4 व्हायले 7. मग जसं 1, 2, 3, 4 या संख्यासाठी चिन्ह आहेत, हे चिन्ह होते त्या संख्यांचे हे, तसं बेरजेसाठी एक चिन्ह आहे. बेरजेसाठी काय आहे? एक चिन्ह आहे. ते चिन्ह कसं आहे? अशी आडवी रेष आणि त्यावर उभी रेष. आडवी रेष एक स्वनी नाही. एक स्वनी कसं असते? एक स्वनी असं असते, ते होय गुणाकाराचं चिन्ह. ते कोणाचं होय? गुणाकाराचं. बेरीज म्हणलं की आडवी रेष आणि त्यावर उभी रेष.
मग त्याला काय म्हणायचं? बेरीज. त्याला काय म्हणायचं? बेरीज. आणि या चिन्हाला म्हणतात अधिक. या चिन्हाला काय म्हणतात? अधिक. म्हणून अधिक म्हणजे कोणामध्ये कोणाला मिळवायचं, कोणामध्ये कोणाला मिळवायचं त्याला म्हणतात अधिक करणे. त्याला काय म्हणतात? अधिक करणे. मग या 3 मध्ये 4 ला मिळवायचं म्हणून इथं अधिकचं चिन्ह देतात. इथे काय करतात? अधिकचं चिन्ह देतात. मग 3 आणि 4 झाले 7. ही सोपी बेरीज. ही काय आली? सोपी बेरीज. याला आपण एक अंकी संख्याची बिन हातच्याची बेरीज म्हणतो आपण. याला आपण एक अंकी संख्याची बिन हातच्याची बेरीज म्हणतो. आता आपण काय करू? दोन अंकी संख्याची बेरीज घेऊ, ते पण बिन हातच्याची, ते पण बिन हातच्याची. बघा या ठिकाणी मी एक संख्या लिहिली, किती होत रे हे? किती होते? आणि त्याच्या खाली मी आणखी एक संख्या लिहिली, किती आहे ही? 43. है की नाही? म्हणजे काय करायचं देविका? देविका म्हणजे काय करायचं आपल्याला? 32 मध्ये 43 मिळवायचे किंवा 32 मध्ये 43 टाकायचे, है की नाही? मग बेरीज करू का आपण? मग याचा एक नियम आहे, याचा एक नियम आहे. काय आहे? वरचा एकक अंकामध्ये एकक अंक मिळवायचा, वरच्या दशक अंकामध्ये दशक अंक मिळवायचा. आपण शिकलो ना, एकक दशक, एकक दशक. मग वरचा एकक आहे 2, वरचा एकक कोण आहे? 2, आणि खालचा एकक आहे 3. 2 मध्ये 3 मिळवायची 5. किती व्हायले? 5. आता या 3 मध्ये किती मिळवायचे रुद्र? 4, 3, 7. उत्तर किती आलं? म्हणजे जर 32 आणि 43 जर एकमेकांमध्ये मिसळले, 32 गोळ्या दुसऱ्या 43 गोळ्या एकत्र मिसळल्या तर उत्तर काय येते? 75. हे पण सोपंच आहे. दोन अंकी संख्याची बेरीज आहे पण बिन हातच्याची आहे. याच्यामध्ये हातचं घ्यायचं काम आहे का? नाही. मग सध्या आपण फक्त बिन हातच्याच शिकलो, नंतर थोड्या वेळानंतर आपण हातच्याच शिकू. बंद कर,
8 दिवसातून तुम्ही 2 दिवस, मी 2 दिवस म्हणलो भोजबळे सर.
बंद कर. हा?